Hello friends, मी अदिती मोरे, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी फ्राईड राईस बनवणार आहे. तर फ्राईड राईससाठी मी राईस पहिलंच बॉईल वगैरे करून घेतलेलं आहे. तर मी कशा पद्धतीने फ्राईड राईस बनवते ते तुम्ही बघू शकता. आणि फ्राईड राईसचीच कढई आहे, तर त्याच्यात आधी सगळं मी बघा तेल घालून घेतलेलं आहे. आपला म्हणजे छोटा डाळीचा जो चमचा असतो त्याच्या साहाय्याने घेऊ शकता तुम्ही, पण आता मी डायरेक्ट घेतले म्हणून. आणि सगळ्यात पहिलं थोडंसं तेल घालून अंडा पण फ्राय करून घेणार आहोत. म्हणजे मीठ वगैरे घालून अंडा आपलं बारीक बारीक हे बघा, म्हणजे फ्राय म्हणजे पूर्ण हे नाही करायचे, तुकडे तुकडे लगेचच ते हे करून घ्यायचे चमच्याच्या साहाय्याने, म्हणजे ते तुकडे पहिलेच होतात. हे बघा, चिकन फ्राईड राईसची रेसिपी आहे. खूप दिवस झाले बनवलेली, पण टाकायला वेळ नव्हता भेटत त्याच्यामुळे. तर बघू शकता तुम्ही, हे अशा पद्धतीने अंडा आपलं पूर्ण म्हणजे बारीक तुकडे करायचे टेन्शनच नाही, पहिलेच हे झाले. बघू शकता कशा पद्धतीने 2 अंडी होती ही. ते पहिलं फोडून वाटीमध्ये मीठ वगैरे घालून हे करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे प्रॉपर, आणि मग तेलात टाकायचे. आता अंडा आपलं चांगलं व्यवस्थित फ्राय झालेलं आहे, तर हे काढून घ्यायचं आहे प्लेटमध्ये एका. गॅस बंद केला आहे मी आणि ते प्लेटमध्ये काढून घेते. आता परत बघा, मी चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे आणि टिश्यूने सगळं म्हणजे पुसून घेतलेलं आहे किंवा कपड्याच्या साहाय्याने पुसून घेऊ शकता. आता हे तेल घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर सगळ्यात पहिलं आपण तेलामध्ये मी हिंग घालून घेणार आहे थोडंसं. हिंग घातल्यानंतर ही बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेली मिरची घातल्यानंतर अद्रक आणि लसूणची पेस्ट आहे, म्हणजे बारीक एकदम चिरून घेतलं आहे, बघू शकताय तुम्ही. एकदम बारीक असं कट करून घ्यायचं आहे आणि ते फ्राय करून घ्यायचं आहे. किसून वगैरे घ्यायचं आणि कट करून घेतलं तर राईसला फ्लेवर छान येतो, त्यासाठी एकदम बारीक मी चॉप केलेलं. आता त्याच्यानंतर हा कांदा आहे आपला, जे ह्याला असतो बघा कांद्याच्या पातीचा जो कांदा आहे तोच वापरायचा आहे ह्याच्यामध्ये. आणि थोडासा एखादा घेतला तर घेऊ शकता तुम्ही घरातला कांदा, पण मी आता हा जो कांद्याची पात आणलेली त्यातलाच कांदा यूज केलेला आहे.
आता हे त्याच्याने तर मी हे पळीत्याने आपला जो आपला उलथनं असतो त्याच्या साह्याने हे कांदा आपला परतून घ्यायचा आहे. कांदा, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. हे आपलं छान व्यवस्थित असं परतून झाल्यानंतर शिमला मिरची टाकून घ्यायची आहे. शिमला मिरची टाकल्यानंतर हे काळी मिरी पावडर, म्हणजे काळी मिरी ती मी खलबत्त्यात जरा बारीक करून घेतलेली, थोडीशी गरम करायची आणि खलबत्त्यात बारीक करायची, त्याची पावडर टाकलेली आहे. त्याच्यानंतर हा राईस लगेच टाकून घ्यायचा आहे आपण. बघू शकता तुम्ही राईस किती छान असा आपला फुललेला आहे, पहिलाच मी करून घेतलेला आहे. बघा राईस सगळं आता हा आपण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि बाकीचे जे मसाले वगैरे जो आहे फ्राईड राईस हो तो नंतर घालायचा आहे. आधी आपला हा राईस व्यवस्थित असे जे गट्टे आहेत बघा ते व्यवस्थित आता व्यवस्थित फ्राय केलं तुम्ही वरती खालती करून घ्यायचं आहे. हे बघा आता बघू शकता छान असा राईस झालेला आहे एकत्र. त्यानंतर हे मी जे अंड होतं ते पहिले घालून घेणार आहे. त्याच्यानंतर हे चिकन आहे, बॉईल चिकन असतं आपलं ते, कारण की हा चिकन फ्राईड राईस आहे त्याच्यासाठी बॉईल चिकन टाकून घेतलं आहे अंड्यानंतर. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे घरच्या घरी आणि टेस्टीही लागतो हा राईस. आणि आता बघा हा फ्राईड राईस मसाला आहे जो मी 2 चम्मच घेतला आहे. फ्राईड राईस मसाला जो भेटतो बघा 10 रुपयाचं पॅकेट वगैरे, तो एकत्र करून घ्यायचा व्यवस्थित आणि सतत असं चमच्याने वर खालती करून म्हणजे पूर्ण राईसला इथे तिथे राहायला नाही पाहिजे, व्यवस्थित भातामध्ये मिक्स झाला पाहिजे प्रॉपर एकदम. अशा पद्धतीनेच तुम्ही चमच्याने आपलं हलवत राहायचं आहे पूर्ण, म्हणजे मिक्स करत राहायचं आहे. आता हा सोया सॉस टाकला आहे.
सोया सॉस घालून पण एकत्र करून घ्यायचं व्यवस्थित राईस. आणि हे रेड चिली सॉस घातलेला आहे 1 वाटी. आणि हा कलर टाकला आहे, फूड कलर असतो तो थोडासा घालून घ्यायचा आहे, जरासा लालसर होण्यासाठी राईस. अच्छा पद्धतीने घरच्या घरी आणि असा उत्तम असा हा राईस होतो फ्राईड राईस. हे बघा, हे एकत्र करून घ्यायचं. मी थोडंसं टाकलं म्हणजे जास्त भात लाल नाही, काही काही भात लाल होईल अर्धा. तर बघू शकता तुम्ही, हे बघा मिक्स करायची पण टेक्निक तुम्ही बघून घ्या. सुटसुटीत असं भात झाला आहे, अजिबात गटले नाही काही नाही, भात पण व्यवस्थित आपला हे करून आता हे कांद्याची पात आहे ती ॲड करायची आहे आणि परत एकदा राईस आपला मिक्स करून घ्यायचा आहे. फास्ट गॅसवरच ठेवलं आहे मी आणि हे फास्ट गॅसवरच करून घ्यायचं आहे, म्हणजे पटापट आपला राईस रेडी होतो. आणि मी ह्याच्यात मीठ पण घालून घेतलं आहे थोडंसं. आपलं हे फ्राईड राईस मसाल्यामध्ये मीठ असतंच, पण म्हणजे ते आधीच थोडा खारटपणा त्याच्यामुळे जास्त नको यायला, त्याच्यामुळे थोडंसंच मीठ घाला. आणि परत एकदा आता आपण हे पूर्ण सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. घरच्या घरी आणि अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने चिकन फ्राईड राईस पाहू शकता तुम्ही रेडी झालेला आहे. तर कशी वाटली माझी आजची रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching me. Bye bye.